आज 1 ऑगस्ट लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी, त्याचबरोबर थोर मराठी साहित्यिक, लोककवी, समाजसुधारक, कामगार चळवळीचे प्रणेते लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती आपल्या विद्यालयामध्ये मोठ्या उत्साहामध्ये साजरी होत आहे. बहुआयामी व्यक्तिमत्व लाभलेले अण्णाभाऊ साठे यांनी त्यांच्या संपूर्ण हयातभर कामगारांचे प्रश्न असतील, त्याचबरोबर दलित समाजाचे प्रश्न असतील, त्यांच्या दलित समाजातील लोकांच्या हक्कांविषयी आवाज उठवलेला दिसून येतो. त्यांच्या साहित्याच्या माध्यमातून सामाजिक विषमता, त्याचबरोबर दारिद्र्य, समाजातील भीषण दारिद्र्य याच्यावर त्यांनी भाष्य केलेलं आपल्याला दिसून येतं. सांगली जिल्ह्यातील वाटेगाव या छोट्याशा खेडेगावी अगदी गरीब कुटुंबामध्ये अण्णाभाऊ साठे यांचा जन्म झाला. औपचारिक शिक्षण घेऊ न शकलेले अण्णाभाऊ साठे त्यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये हयातभर अनुभवाचं इतकं ज्ञान घेतलं की कोणतंही औपचारिक शिक्षण न घेता त्यांनी 30 कादंबऱ्यांचं लेखन असेल, 10 पोवाड्यांचं या ठिकाणी रचना असेल, 1 प्रवास वर्णन, 7 चित्रपटांसाठी कथा असतील, त्याचबरोबर 12 कथासंग्रह आणि 13 कविता संग्रह, इतकं विपुल आणि समृद्ध त्यांनी साहित्य या ठिकाणी निर्माण केलेलं आपल्याला दिसून येतं. अण्णाभाऊ साठ्यांच्या साहित्यांचा जर आपण या ठिकाणी आढावा घेतला किंवा साहित्य जर पाहिलं तर साहित्याच्या विविध प्रकारांमध्ये त्यांनी लिलया या ठिकाणी प्रवास केलेला दिसून येतो. त्यांच्या साहित्यामध्ये अनेक या ठिकाणी आपण बघितले की अनेक कथासंग्रहांचं लेखन असेल, लोकशाहीर म्हणून त्यांना ओळखलं जातं, कारण त्यांनी अनेक शाहिरी पोवाड्यांची रचना केली, शाहिरी जलशांचे कार्यक्रम त्यांनी घेतले. या शाहिरी जलशांच्या माध्यमातून अनेक लोक एकत्र यायचे आणि अनेक लोक एकत्र आल्यानंतर दलित समाजातील लोकांच्या काही समस्या असतील, त्यांच्या काही अडचणी असतील किंवा त्यांच्यावर होणारा अन्याय अत्याचार असेल, या अनेक सामाजिक विषय त्यांनी आपल्या पोवाड्याच्या माध्यमातून याच्यावर आवाज उठवलेला दिसून येतो. छत्रपती शिवाजी महाराजांच्यावर त्यांनी जो पोवाडा लिहिलेला आहे तर तो पोवाडा अतिशय या ठिकाणी प्रसिद्ध असलेला दिसून येतो. त्यांच्या फकिरा आणि वारणेचा वाघ या कादंबऱ्यांवर चित्रपटांची निर्मिती झालेली दिसून येते. अनेक कादंबऱ्या त्यांनी लिहिल्या, त्याच्यामध्ये काही प्रसिद्ध कादंबऱ्या आहेत. चित्रा ही त्यांची पहिली कादंबरी. त्यानंतर वैजयंता या कादंबरीच्या माध्यमातून त्यांनी सामाजिक विषमतेवर या ठिकाणी भाष्य केलेलं दिसून येतं. चिखलातील कमळ या त्यांच्या कादंबरीच्या माध्यमातून त्यांनी ग्रामीण समाजातील रूढी, परंपरा आणि त्याचा मानवी जीवनावर होणारा परिणाम यावर भाष्य केलेलं दिसून येतं. रानगंगा या कादंबरीच्या माध्यमातून त्यांनी ग्रामीण जीवनामध्ये जगण्यासाठी करावा लागणारा संघर्ष, याच्यावर भाष्य केलेलं दिसून येतं. त्याचबरोबर मकडीचा माळ या त्यांच्या कादंबरीच्या माध्यमातून ग्रामीण जीवनशैली त्यांनी अत्यंत खुबीने या ठिकाणी चितारलेली दिसून येते. त्यांच्या फकिरा या कादंबरीचा जर आपण आढावा घेतला तर फकिरा ही त्यांची सत्य घटनेवर आधारित असलेली कादंबरी आपल्याला दिसून येते. या कादंबरीचा नायक फकिरा आणि अण्णाभाऊ साठे दोघेही मातंग समाजातील असल्यामुळे अण्णाभाऊ साठेंना फकिरा हा या ठिकाणी नायक आपला वाटत होता आणि फकिरा या नायकाचं दुःख आणि अण्णाभाऊ साठेंचं स्वतःचं दुःख त्यांना आपलं वाटत होतं. त्यामुळं या कादंबरीचं किंवा या व्यक्तिचित्राचं लेखन किंवा रेखाटन अण्णाभाऊ साठेंनी अगदी हुबेहूब केलेलं दिसून येतं. 1857च्या उठावानंतर दक्षिण महाराष्ट्र, विशेषतः पश्चिम महाराष्ट्रामध्ये ग्रामीण भागातील अल्पभूधारक शेतकरी असतील, दलित समाजातील काही लोक असतील किंवा गरीब शेतकरी असतील यांच्यामध्ये असंतोषाची लाट पसरली होती. आणि त्यावेळेस गावगाड्यातील काही सावकार असतील, जमीनदार असतील किंवा ब्रिटिशांच्या अन्यायी धोरणाविरुद्ध असेल, ग्रामीण भागातून अल्पभूधारक शेतकऱ्यांमधून किंवा दलित लोकांच्यामधून असंतोष उफाळलेला दिसून येतो. आणि या असंतोषाची ठिणगी काही ठिकाणी संघटित स्वरूपात तर काही ठिकाणी असंघटित स्वरूपामध्ये पसरलेली दिसून येते. त्याचबरोबर काही ठिकाणी या उठावाला सशस्त्र लढ्याचं देखील रूप आलेलं दिसून येतं. ब्रिटिश सरकारच्या साम्राज्यवादी धोरणामुळे गावगाड्यातील जे भूमिहीन शेतकरी असतील, दलित असतील, कामगार असतील, अल्पभूधारक शेतकरी असतील किंवा मजूर असतील यांच्यावर खूप वाईट वेळ आली. विशेषतः बलुतेदार यांच्यावरती उपासमारीची वेळ आली. वारणा नदीकाठ आणि वाळवा तालुक्यातील काही लोक मात्र या ब्रिटिशांच्या अन्यायी धोरणांना अजिबात जुमानत नव्हते. ते इतके शूर होते की त्या भागातील एकटा दुकटा माणूस देखील सरकारविरोधात किंवा सरकारच्या अन्यायी धोरणाविरोधात संघर्ष करण्यास मागे पुढे पाहत नव्हता. आणि ब्रिटिश सरकारने या समाजातील तळागाळातील लोकांच्या असंतोषाला फारसं महत्त्व न देता कायदा सुव्यवस्थेचा भाग म्हणून यांच्याकडे पाहिलं आणि यामुळे दलित जमातीमध्ये किंवा मागास जमातीमध्ये सरकारविरोधात असंतोष या ठिकाणी उफाळून आला आणि उपाशी मरण्यापेक्षा लढून मरणं या जातींनी पसंत केलं. त्यामुळे ब्रिटिश सरकारकडून मातंग जात किंवा मातंग ही जमात गुन्हेगारी जमात म्हणून घोषित करण्यात आलं. परिणामी या लोकांना दुसऱ्या ठिकाणी किंवा दुसऱ्या गावी जरी जायचं असेल तरी प्रशासनाची परवानगी घ्यावी लागू लागली. त्याचबरोबर त्यांना सकाळ संध्याकाळ कचेरीमध्ये हजेरी द्यावी लागू लागली आणि सरकारच्या या अन्यायी धोरणाविरुद्ध या जमातीतील मातंग जमातीतील फकीरा या नवयुवकाने बंड केलं आणि त्यानं केलेलं बंड तो आणि त्याचे सहकारी यांची आणि सरकारची या ठिकाणी यांच्यामधला संघर्ष याची चित्तथरारक कहाणी अण्णाभाऊ साठे यांच्या सिद्धहस्त लेखणीतून अतिशय या ठिकाणी प्रभावीपणे उतरलेली आहे.
थोर साहित्यिक वि. स. खांडेकर यांची प्रस्तावना या पुस्तकाला लाभलेली आहे. इतकं सुंदर आणि या ठिकाणी समृद्ध असं ही कादंबरी आहे की शहरी भागामध्ये राहणाऱ्या सवर्ण, उच्चवर्णीय, पांढरपेशा लोकांनी ती वाचावीच, त्याचबरोबर दलित समाजातील दलित चळवळीमध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्यांनी देखील ती वाचावी, इतकी सुंदर कादंबरी आहे. अण्णाभाऊ साठेंच्या फकिरा या कादंबरीला तोडीस तोड दुसरी कादंबरी आहे ती म्हणजे वारणेचा वाघ. ब्रिटिश सरकारच्या अन्यायी धोरणाविरुद्ध आवाज उठवणारा सत्तू बेरड हा वारणेचा वाघ या कादंबरीचा नायक. तो या अन्यायी धोरणाविरुद्ध आवाज उठवतो आणि सरकारच्या भाषेमध्ये त्याला गुन्हेगार समजलं जातं. तत्कालीन ग्रामीण समाजामध्ये केवळ इंग्रजी सत्ताच ही दलितांची, गोरगरिबांची शत्रू नव्हती, तर तत्कालीन उच्चवर्णीय समाजातील जमीनदार किंवा पांढरपेशे समजले जाणारे लोक ते देखील काही कोणत्याही प्रकारचा अन्याय करण्यासाठी दलितांवर अन्याय करताना कसूर करत नव्हते. आणि ब्रिटिश सत्ता ही दलितांची तारणहार किंवा मुक्तिदाता होती, हा जो गैरसमज लोकांच्या मध्ये पसरलेला आहे, तर हा गैरसमज दूर करण्याचं काम वारणेचा वाघ या कादंबरीच्या माध्यमातून अण्णाभाऊ साठेंनी केलेलं दिसून येतं. असे हे साहित्याच्या विविध क्षेत्रामध्ये बहुआयामी व्यक्तिमत्व लाभलेले अण्णाभाऊ साठे, ज्यांचं साहित्य समाजातील कामगार, दलित, त्याचबरोबर अशा मागासलेल्या, त्याचबरोबर ज्यांना समाजानं वाळीत टाकलेलं आहे किंवा जे खालच्या पातळीवर समाजामध्ये या ठिकाणी राहतात, तर अशा लोकांना त्यांच्यामधलं त्यांना प्रेरणा देण्याचं, त्यांचं आत्मभान जागृत करण्याचं, त्यांना त्यांच्या हक्काची जाणीव करून देण्याचं अत्यंत महत्त्वाचं काम अण्णाभाऊ साठे यांच्या साहित्याने केलेलं आहे. त्या समाजाला नवीन दिशा देण्याचं, त्यांना प्रेरणा देण्याचं आजही काम या ठिकाणी अण्णाभाऊ साठे यांच्या साहित्यातून अत्यंत चांगल्या प्रकारे केलं जातं. अशा या लोकशाहीराला त्यांच्या जन्मदिनानिमित्त मी कोटी कोटी प्रणाम करते. त्याचबरोबर भारतीय स्वातंत्र्यासाठी लढणारे, भारतीय समाजासाठी झटणारे, स्वतःच्या प्राणाचं बलिदान देणारे थोर स्वातंत्र्य सैनिक आपण ज्यांना म्हणू शकतो असे लोकमान्य टिळक यांच्या पुण्यतिथीनिमित्त त्यांना देखील मानाचा मुजरा करते आणि मी या ठिकाणी माझं मनोगत थोडक्यात थांबवते. धन्यवाद.